सात वाजलेत आणि आम्ही घरातून निघालोय. ते गेलेत तिघ पुढे. श्री स्वामी समर्थ. वाजता निघालेला आम्ही अकरा वाजता अक्कलकोटमध्ये पोहोचलो.
पेढे वगैरे लावून या, नारळ ते घ्या. अजून एकदा.
घेतलंय साहित्य. आम्ही आता निघालोय मंदिराकडे.
खरंच माझी लेक नशीबवान आहे. तिनं म्हटली दादा तयार झाले. मागे एक दोन वेळेस गेल्यानंतर आमची खूप परेशानी झाली, पण आम्ही स्टँडला पोचल्या पोचल्या डायरेक्ट गाडी भेटली आम्हाला.
चला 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 आरती.
लवकर चला, शांततेत दर्शन घ्या.
दादा सोबत चल.
दर्शन दर्शन लवकर लवकर पुढे चला. श्री देव समोर जाऊ व देवस्थान कार्यालय संपर्क साधावा. विनंती असते, तर सर्व भक्तांनी श्री देव समोर जावे.
मोबाईल घे. समय इकडे बघ.
विनंती असते, तर सर्व भक्तांनी श्री देव समोर जावे व देवस्थान.
छान असं आमचं दर्शन झालं. त्यानंतर घरात थोड्याशा मला वस्तू घ्यायच्या होत्या, जे पूजेचे साहित्य मळ्यातल्या घरीसुद्धा घ्यायचं होतं राधाला आणि मला सुद्धा घ्यायचं होतं. तर जे काय घेते ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, शेवटी तुम्हाला समजेल की आम्ही काय काय खरेदी केलेली आहे. आणि इतक्या छान छान सगळ्या वस्तू होत्या, पूर्ण आहे बाहेर बाजार वगैरे सगळं भेटतं जे पाहिजे ते. इथं गाय वासरू मला छान वाटली, पण मी दिवाळीच्या वेळेस पितळेची घेतलेली आहे.
दर्शन झालं आमचं, गर्दी होती, पण आता चाललोय आम्ही प्रसाद घ्यायला प्रसादालयाकडे. दादा तिच्या आजीनं हात लावली तर पोरगी बोला. श्री स्वामी समर्थ.
अन्नछत्राच्या उभारणीहेतू संस्थापक अध्यक्ष देण्याचे जाहीर केले आहे. पन्नास बेड, पन्नास गाद्या, पन्नास उशा व बेडशीट्स दे.
थोडं सारखं हो.
अन्नछत्राच्या पाठीमागं हे छोटंसं म्युझियम आहे आणि खूप छान माहिती आहे बरं का. वरच्या साईडला मराठीत आहे, दोन नंबरला हिंदीमध्ये आहे आणि खाली इंग्लिशमध्ये आहे. सगळे फोटो आहेत, पण खूप छान माहिती आहे. आम्ही आतमध्ये गेलो बघण्यासाठी, कोणीच नव्हतं, फक्त आम्हीच होतो. समर्थ, सम्राट आणि राधिकासाठी आम्ही हे दाखवायला घेऊन गेलेलं. आणि याच्या अगोदर हे आम्हाला सुद्धा माहिती नव्हतं. आहोला माहिती होतं, पण कधी घाई गडबडीत वापस निघायच्या घाईघाईत आम्ही कधी गेलो नव्हतो. पण आजचा दिवस आम्ही आवर्जून सकाळ सकाळी लवकर निघालो होतो की पूर्ण सगळं एक्सप्लोअर करायचं, जितकं आपणाला दिवसभर बघता येईल ह्या उद्देशानं. तर मी निवांत सावकाश सगळा व्हिडिओ ब बनवलेला आहे. तुम्ही इथं निवांत वाचू शकता, तुमच्या मुलांना दाखवू शकता.
समो वाच सगळं, किती छान आहे बघ सगळी माहिती.
आणि जर तुम्ही अक्कलकोटला गेला तर इथं नक्की भेट द्या, आपल्या मुलांना सगळं समजलं पाहिजे. फोटो व्हिडिओ बनवून आणा, इतके डिटेलमध्ये छान अशी माहिती आहे हर एक घटनेची, म्हणजे त्याची डेट सगळं आहे त्यावरती.
मराठी वाचा, मराठी, हिंदी आणि इंग्लिश आहे.
खूप मला तर खरंच खूप छान वाटलं.
वाच राधा.
सर्व मराठी जनता.
खूप छान अशी माहिती आहे बरं का. अन्नछत्राच्या बाजूलाच आहे, आल्यावर नक्की भेट द्या, आपल्या मुलांना दाखवा. ज्याला आवड आहे ते येतात बघायला आपल्यासारखे. असं दाखवलं तरच मुलांना माहिती होते ग. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी काय काय केले हिंदू राष्ट्रासाठी, ते सगळी डिटेल माहिती आहे इथं. रुपये तिकीट आहे. तिथे एक रूम आहे, इथे एक रूम आहे आणि पूर्ण छान माहिती आहे बरं का सगळी. तुमच्या मुलांना घेऊन नक्की या. हे कुठे गेले सम? छान आहे ना पिलू? खूप छान माहिती आहे.
महाराजांनी मिर्झा राजेंशी तहाविषयी चर्चा केली व निकोलाव मनुची परिचय करून घेतला. औरंगजेबाच्या दरबारातील अपमानामुळे महाराज डिवचलेल्या वाघाप्रमाणे खवळले. बारा मे एकोणीसशे सोळाशे सहासष्ट. औरंगजेबाच्या विश्वासघातकी कैदेतून कसं सुटावे याचा विचार करताना महाराज. शिवाजी महाराज आणि शंभूराजे पेटाऱ्यात बसून छावणीतून निसटले. सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट. आग्र्याहून सुटल्यानंतर महाराजांनी वेषांतर केले आणि बैरागी बनून ते राजगडावर येऊन जिजाऊंना भेटले. महाराज गड कोंढाणा मी घेतो असे सांगताना नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे.
माझ्या
कड्याच्या कोपऱ्यात चाचपत मावळे शिडीसारखे कोंढाण्यावर चढताना. तानाजी मालुसरे आणि उदयभान राठोड विजयीसारखे एकमेकावर तुटून पडले. महाराजांनी दिंडोरीच्या युद्धात मुघलांचा प्रचंड पराभव सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर. अब्दुल करीम बहलोल खान शरण आल्यानंतर त्याचे दया
येऊन प्रतापराव गुरुजांनी दिलेला सोडून दिले तेव्हाच महाराज केले.
गुरुजांनी त्यांना महाराज कडाडले, शत्रूस गर्दीस मिळवलेल्याशिवाय आम्हास रायगडावर तोंड दाखवू नका.
राज्याभिषेकानंतर जिजाऊंना वंदन करताना शिवाजी महाराज महाराणींना सोयराबाई व युवराज संभाजीराजे.
वंदन करताना संभाजीराजे.
चार पातशहांची झुंज देत देत शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज सार्वभौम छत्रपती झाले. सार्वभौम छत्रपती झाले. पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शनिवार पहाटे पाच वाजता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
पंधराशे शहाण्णव
महाराज सिंहासनारूढ झाले म्हणजे सर्व माय बहिणीची आणि लेकी सुनांची प्रतिष्ठा सिंहासनारूढ झाली.
सिंहगडावर प्रतिष्ठा.
त्यावेळी सोळा सुवासिनी व सोळा कुमारिका पंचारत्या घेऊन आल्या व महाराजांना कुमकुम तिलक लावून ओवाळले. भारी हा. ईस्ट इंडिया कंपनीचा प्रतिनिधी हेनरी ॲक्झिसडेन याने महाराजांना झुकून इंग्रज पद्धतीने अभिवादन केले. करावंच लागते.
राज अभिषेकानंतर महाराज छत्रपती मिरवणुकीने अशा होसी जगदीश्वरांच्या दर्शनास व नगर प्रदर्शनास निघाले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर सकाळी नऊच्या सुमारास. किती छान माहिती आहे ना. जिजाऊ मासाहेब गेले आणि राजाचे छत्र उडाले. राजे परके झाले. ज्येष्ठ वैद्य नवमी बुधवार बुधवारची मध्यरात्र सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रायगडाच्या पायथ्याशी पाचाड या गावी. कर्नाटकातील कोप्पळ परगण्यात हुसेन खानाशी लढताना नागोजी जेधे जानेवारी चा नातू. भागनगरात गोवळकोंड्याचे कुतुबशहा व जनतेने महाराजांचे प्रेमाने स्वागत केले. फेब्रुवारी सोळाशे सत्याहत्तर. शिवाजी महाराज व एकोजी राजे यांची तिरुपतोरा गावातील एक शिवमंदिरात भेट झाली. महाराजांनी सर्वांचा शेवटचा निरोप घेऊन श्रीचे स्मरण करीत मृत्यूचे बोट धरले. चैत्रपौर्णिमा चैत्रपौर्णिमा शनिवार, हनुमान जयंती दुपारी बारा वाजता तीन एप्रिल सोळाशे ऐंशी एन मध्यंती सूर्य मावळा, राजधानी किल्ले रायगड येथे. ए मी शेवटचं वाचते ना, ही जंगल काटा झाला. ही शेवटचं वाचताना खरंच खूप छान माहिती आहे. अन्नछत्राच्या एकदम बाजूलाच आहे, म्हणजे पाठीमागं अन्नछत्राच्या. तर तुम्ही आल्यानंतर नक्की भेट द्या. तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलाय, कारण इथं अजिबात गर्दी नाही. आम्हीच तेवढे आलोय, कारण जास्त लोकांना ह्याविषयी माहितीच नाही. तर आपल्या व्हिडिओतून चार दोन लोक जरी बघायला आले तर समाधान.
की पाणी सगळं चालू होतं तेव्हा रात्रीचं.
अन्नछत्रापासून समोर गेले की तुळजाभवानी मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हे थोडंसं पार्क आहे आणि छान असे पार्कमध्ये प्राणी खेळण्यासाठी थोडंसं, आणि मंदिराच्या उजव्या साईडला सुद्धा पार्क आहे, पण ते दुपारी बंद होतं. पाच ते संध्याकाळी नऊ पर्यंत चालू असतं आणि सकाळी सुद्धा. पण आम्ही कसं दुपारी गेलो होतो, आम्हाला वापस सुद्धा निघायचं होतं, त्यामुळं मग इथंच एन्जॉय केलं तासभर मुलांनी आणि खूप छान. चला तर तुम्हाला मी पाठीमागं प्राणी जे आहेत ना गार्डनमध्ये, तर ते सगळे लहान मुलांना ओळखी व्हाव्या म्हणून हे बघा इथं वाघ आहे, त्यानंतर हरिणा इथं खाऊ खाते, इथं गरुड सुद्धा आहे. किती सुंदर असं गरुड आहे. छत्रापासून सरळ पुढे आलं की तुळजाभवानी मंदिर आहे आणि मंदिराच्या बाजूने पार्क आहे आणि मध्ये मंदिर आहे. तर नक्की इकडे तुम्ही पण येऊ शकता.
किलो ही मोठा आहे बघ की.
ही मम्मी,
सिमेंटचं असेल का हे?
ही मम्मी,
हा मम्मी मध्ये तुला
पाणी असते का काही की बघा शेवाळ दिसाले अहो.
ही मम्मी, ही मम्मी, ही मम्मी,
मम्मी मम्मी
कोणती आहे मम्मी?
ही मम्मी,
आणि बेबी कुठं आहे?
ते दादा
<laughs> तुम्ही शिकवलंय ना?
दादा
बीबी बाय बाय.
बेबीचं तोंड बघा की अहो.
किती लांब गं?
का बरं एवढं छोटं आहे का ते? वेगळे यायचेत की
बैल बघा, बैल आमचा या.
नाही ना? छान आहे, बघण्यासारखं आहे हे. गहू आहे का?
आंबा आंबा बैल आहे बैल.
सुपर आहे बघा.
पण राजाला फसला
पोट मध्ये गेले की अहो, भूक लागल्या वाटतं.
कुकी बघा.
ते गवा का काय म्हणते ते आहे का काय?
राजा झालं
ही मम्मी ते पलीकडे पप्पा पप्पा बघ कसं पोराला. ए समा, हे पप्पा शिकवा शिकवा पोरांना. अलीकडली मम्मी आहे, पलीकडला पप्पा आहे.
मग हे वास येत
हा, आणि पप्पा बघा कसं. ओहो
आराममध्ये आराम काय टेन्शन नाही.
अरे देवा, ते तिकडलं असणार आहे बंद. हा, इथं आहे फॅमिली आपली.
आधी आजारी आहे
हॅलो हॅलो हॅलो.
ए या रे आप- ए सम्राट, तिकडे बघ. ए त्याला घ्या ना तुमच्याकडे.
इकडे बाळा इकडे.
व्हिडिओ पण कर.
गयो
हॅलो,
चलो.
हा, कसलं भारी झाड झाले ना.
कोणतं ग? हम्म,
मुलगी बघा.
धरा जरा. त्याच्या बाजूला गार्डन आहे, पण याचा टायमिंग आता बंद आहे. पाच ते संध्याकाळी नऊ दहा वाजेपर्यंत असते म्हणून आम्ही आदिनामध्ये आलोय. बंद आहे रे बाळा.
इकडं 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 हे बघा आमचा हे आमचं बघा.
आम्ही आत्ता निघालोय समाधी मठाकडे जाण्यासाठी. तर इथं पूर्ण दर्शन, प्रसाद, सगळं पार्क वगैरे फिरून परत गणपती मंदिर, भवानी मंदिर बघून झालं. तर चला आता तर samadhi Mandir पाशी सुद्धा भरपूर असे स्टॉल आहेत, तुम्हाला पाहिजे ते वस्तू. तर इथं तर खूप सुंदर असे पितळेच्या मूर्त्या होत्या. त्यानंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि इथं हे माझी पहिलीच वेळ होती इथं यायची.
देव पाला इथं.
चोळाप्पा महाराज घर दर्शन तिथं सुद्धा छान झालं. आणि परत आम्ही स्टँडला आलो आणि डायरेक्ट आम्हाला गाडी सकाळी सुद्धा भेटली, आता सुद्धा भेटली. खरंच आजचा दिवस खूप छान गेला. आणि बघा पोरं हे झोपली होती पाठीमागल्या शीटवर, राधा आणि आम्ही बसलो होतो मोबाईल बघ. सात वाजता मी अक्कलकोटला गेलेलं तर साडेनऊला आम्ही घरी पोचलोय. आणि काय काय खरेदी आहे ते तुम्हाला दाखवते. म्हणून आम्ही आलो तर सामान काय काय आणलं दाखवते, जास्त काय घेतलं नाही आम्ही. तर ही एक जपमाळ घेतलेली आहे, मला आहे, तर ही गावाकडे घेतले. त्यानंतर हे आम्ही चंदन टीका घेतला शुद्ध, हे दोन, एक मला एक गावाकड. त्यानंतर ह्या छोट्या छोट्या तीन माळा घेतलेत, माझ्याकडे आहेत चार पाच, ते पण गावाकडं. त्यानंतर आमचं मळ्यातलं घर जे नवीन झालंय त्याच्या दरवाजासाठी हे माझ्याकडं आहे, तर हे नवीन घरासाठी. आणि त्यानंतर हे आम्ही दोन सेम सेम घेतले, एक मला एक जाऊबाईच्या घरी.
एवढीच आमची खरेदी आहे, जास्त काही केलेलं नाही. ऑलरेडी थोडं थोडं सगळं होतंच, तर प्रत्येक वेळेस गेल्यावर थोडं थोडं आणायचं ह्या विचारानं. कशी वाटली? तर खूप छान असं आमचं दर्शन झालं, अजिबात थकवा वगैरे आला नाही. आणि खास आम्ही गेलेलो होतं राधासाठी. कसं वाटलं ग तुला अक्कलकोटला जाऊन?
मस्त मस्त.
इच्छा पूर्ण झाली?
हम्म, पूर्ण झालं.
आता पुढची इच्छा काय? लग्न?
नाही,
<laughs> जाऊया जाऊया लवकरच. तर चला सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.